नागपूरमधील कर्फ्यूमध्ये देण्यात आलेली जी 2 तासांची शिथिलता होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे. 6 पोलीस ठाण्याअंतर्गत कर्फ्यूमध्ये दिलेली 2 तासांची शिथिलता रद्द झालेली आहे. 6 पोलीस स्टेशन्समध्ये पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांनी हे आदेश जारी केल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूरमधील एकूण 9 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कर्फ्यू अजूनही कायम आहे. तर नागपूर पूर्वपदावर कधी येणार असा सवाल सगळ्या स्तरातून उपस्थित होतोय. मात्र नागपूरमध्ये जो कर्फ्यू लावण्यात आलेला होता, 2 तासांची शिथिलता देण्यात आलेली होती, ती रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आणि 6 पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा एकदा पूर्ण वेळ संचारबंदीचा आदेश देण्यात आलेला आहे. आणि हे आदेश कोण दिले तर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांनी हे आदेश जारी केले. आणि या संदर्भात अधिक जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी जितेंद्र आपल्यासोबत आहे. जितेंद्र, नागपूरमध्ये एकूण 9 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कर्फ्यू कायम आहे. 11 ठिकाणी होता तो आता 9 ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि 2 तासांची शिथिलता सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे.
नक्कीच श्रद्धा, कारण काल पोलीस आयुक्तांनी 11 पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील जे कर्फ्यू लावण्यात आलेला होता त्यापैकी 2 पोलीस ठाणे आहे, म्हणजे ज्यामध्ये सक्करदरा आणि नंदनवन पोलीस स्टेशन, यशोधरा कपिलनगर आणि नंदनवन या पोलीस स्टेशनचा समावेश आहे. त्यातून जे आहे तो कर्फ्यू पूर्णपणे उठवण्यात आलेला आहे. मात्र जे 6 पोलीस स्टेशन होते त्यांच्या हद्दीतील कर्फ्यूमध्ये 2 तासांची शिथिलता प्रदान करण्यात आल्याची माहिती काल देण्यात आलेली होती. मात्र आजपासून पुन्हा या 6ही पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा एकदा कर्फ्यू पूर्ववत करण्यात आलेला आहे. त्यामुळे गणेशपेठ, तहसील आणि कोतवाली या 3 पोलीस स्टेशनसह जे 6 पोलीस स्टेशन्स आहेत असे एकूण 9 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कर्फ्यू पुन्हा एकदा पूर्ववत करण्यात आलेला आहे आणि जिथे जे शिथिलता देण्यात आलेली होती ती रद्द करण्यात आलेली आहे. जो काही रिव्ह्यू घेण्यात आलेला होता त्या रिव्ह्यूच्या आधारे शिथिलता प्रदान करण्यात आल्याची आणि कर्फ्यू उठवण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिलेली होती. मात्र आता काहीतरी पोलिसांना इनपुट मिळालं असेल ज्यामुळे पुन्हा ही जी शिथिलता आहे 2 तासाची, दुपारी 2 ते 4 दरम्यानची, ती शिथिलता रद्द करत या 9 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कर्फ्यू पुन्हा पूर्ववत करण्यात आलेला आहे. आता पूर्वपदावर कधी येईल, सामान्य परिस्थिती कधी होईल हे रिव्ह्यू करण्यात येतील. दररोज याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक होत आहे आणि त्यानंतरच टप्प्याटप्प्याने निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर जितेंद्र. आणि कोणकोणत्या भागामध्ये हा कर्फ्यू कायम आहे, कोणत्या हद्दीत कर्फ्यू कायम आहे, आपण आपल्या प्रेक्षकांना एकदा सांगतोय. गणेशपेठ, तहसील, कोतवाली, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदारा, इमामवाडा आणि यशोधरा नगर या 9 पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कर्फ्यू अजूनही कायम आहे. जितेंद्र, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.